अकोला मूर्तिजापूर राष्ट्रीय महामार्गावरील सोनोरी गावाजवळील बुलढाणा अर्बनच्या गोडाऊन जवळ नाल्यालगतच्या देशमुख यांच्या शेताच्या आवारात एका विहिरीत दुचाकी व दुचाकीचे काही भाग दिसून आल्याने तालुक्यात खळबळ उडाली. ग्रामस्थ पोलीस पाटील यांनी शहर पोलिसांना माहिती देता शहर पोलिसांनी घटनास्थळ गाठून विहिरीत हुक टाकून विहिरीतून मोटारसायकलचे काही सुटे भाग व नंबर प्लेट नसलेली अर्धवट दुचाकी जप्त केली. ठाणेदार भाऊराव घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली head constable Sachin Dandale, constable Sachin Dubey, Gajanan Khedkar, Somnath Phuke यांचे पथक सोनोरी शेत शिवारात पोहोचले. या ठिकाणी विहिरीतून दुचाकीची फक्त चेसिस व अर्धवट होंडा हिलक्स क्रमांक एम एच तीस ए सी सत्त्याण्णव पासष्ट ही दुचाकी जप्त. चोरीची तक्रार स्थानिक पोलीस ठाण्यात नोंदवली नाही. दुसऱ्याच्या बाईकचा chassis number M B L H A अकरा ए जे नऊ डी शून्य शून्य नऊ सहा असा समोर आला आहे. या चेसिस क्रमांकाची दुचाकी दोन दिवसांपूर्वी टिपटाळा येथून चोरीला गेल्याचा संशय आहे. पोलिसांनी दोन्ही मोटरसायकली जप्त करून पोलीस ठाण्यात जमा केल्या आहेत. पोलीस निरीक्षक भाऊराव घुगे यांच्या मार्गदर्शनाखाली हेड कॉन्स्टेबल सचिन दांदळे तपास करत आहेत. धनराज सपकाळ, कॅमेरामॅन नरेंद्र वाडोडकर सह star maharashtra news, अकोला.